स्वग्रामची मूळ उद्दिष्टे कोणती?
स्वग्रामचं मूळ उद्दिष्ट अतिथी देवो भव. पण अतिथी देवो भवचा अर्थ आजच्या जगात बदलला आहे. अतिथी फक्त अतिथी म्हणून नाही चालणार. आपल्याला मात्र, पित्र, आचार्य, आप्त, रुग्ण, बाल आणि मग इतर सर्व पाहुणे या सगळ्यांना अतिथी म्हटले तर आपण त्यांना एक प्रकारची अतिथी देवो भव नावाची हॉस्पिटॅलिटी किंवा सेवा शुश्रूषा देऊ शकतो. शंभर वर्ष जगण्यासाठीच्या प्रत्येक गोष्टी या सर्वांना स्वग्राममध्ये दिल्या जातात. त्यांना सण, उत्सव आणि इतर सर्व कार्यक्रमामध्ये सहभागी करून घेतले जाते. म्हणूनच स्वग्रामचे मूळ उद्दिष्ट आहे शंभर वर्ष जगण्यासाठी अतिथी देवो भव. थ्री सिक्स्टी फाय स्वकर्मण्या अँड स्वगुरुकुल कर्मण्या स्वस्थस्य स्वास्थ्यरक्षणम. जे आजारी नाहीत आणि आजारी पडू इच्छित नाहीत त्यांच्यासाठी वर्षभर तीनशे पासष्ट दिवस भरगच्च कार्यक्रम आणि सण उत्सव असतात. थ्री सिक्स्टी फाय दिवस चालणारे नैसर्गिक जीवनशैलीपूरक कार्यक्रम आणि सणोत्सव हे स्वग्रामचे वैशिष्ट्य आहे. दिवसभर किंवा वसतीसाठी पाहुणे येतात. यापैकी दर सोमवारी आयुर्वेद स्वयंपाक, मंगळवारी योग, बुधवारी गाय शेती जंगल, गुरुवारी सहभाव शेती, शुक्रवारी वस्तू निर्माण आणि शनिवारी रविवारी नैसर्गिक जीवनशैलीचे वर्ग चालतात. या व्यतिरिक्त वर्षभरात असणारे सर्व भारतीय सण उत्सव इथे साजरे केले जातात. यामुळे पाहुण्यांची ये जा वर्षभर राहते. त्याचबरोबर स्वचिकित्सालय, शरीर मनात्मा आद्यम खलु धर्मसाधनम. सर्व सुख समाधान शांती धर्मासाठी आरोग्य महत्त्वाचे आणि त्यासाठी शरीर मन आत्मा निरोगी असणे महत्त्वाचे. निरोगी राहण्याचे विशेष प्रशिक्षण इथं दिले जाते. Swagram विशेष स्वविश्लेषण आणि अष्टविध नाडी परीक्षाद्वारे रुग्ण तपासणीनंतर निदान झाल्यानंतर उपचार म्हणून आजार होऊच नयेत म्हणून प्रशिक्षण दिले जाते. पूर्वी झालेल्या आजारांना तात्पुरत्या पथ्यपाणी, पंचगव्य आणि वनौषधीने मुळातून उपटून टाकले जाते. घरून येऊन जाऊन पंचकर्म, सौंदर्य चिकित्सा, योग थेरपी, निसर्ग उपचार, उर्वरा चिकित्सा असे एक किंवा अनेक उपचार घेण्यासाठी सुविधा उपलब्ध आहेत. नैसर्गिक जीवनशैलीसोबत उपचार म्हणजे शंभर वर्षे जगण्यासाठीचा प्रत्येक दिवसाचे इथे प्रशिक्षण दिले जाते. गरजेनुसार होमिओपॅथी आणि अत्यंत इमर्जन्सीमध्ये ॲलोपॅथी अनिवार्य आहे.
त्यानंतर स्व आतुरालय, आतुरस्य विकार प्रशमनम. Swagram विशेष स्वविश्लेषण आणि अष्टविध नाडी परीक्षेद्वारे रुग्ण तपासणीनंतर निदान झाल्यावर, घरामध्ये रुग्ण स्थिर झाल्यावर अजूनच खोलवर मुळातून आजार संपवण्यासाठी आतुरालयमध्ये आयुर्वेद, योग, पंचगव्य उपचार घेण्यासाठी निवासी प्रवेश दिला जातो. यामध्ये निसर्ग, कृषी, स्वास्थ्य, पर्यटनासोबतच नैसर्गिक जीवनशैली म्हणजे शंभर वर्ष जगण्यासाठीचा प्रत्येक दिवसाचे इथे प्रशिक्षण घेतले जाते. निसर्गाच्या संपूर्ण सानिध्यात रोजच अष्टविध नाडी परीक्षा, पंचकर्म, सौंदर्य चिकित्सा, योग थेरपी, निसर्ग उपचार, उर्वरा चिकित्सा असे एक किंवा अनेक निवासी उपचार केले जातात. गरजेनुसार इथेही होमिओपॅथी आणि अत्यंत इमर्जन्सीमध्ये ॲलोपॅथी अनिवार्य असते.